नुमवी शिशुशाळेत नर्सरी तसंच छोट्या गटाचा पहिला दिवस थाटामाटात साजरा करण्यात आला मुलांच्या अनोख्या स्वागतानं पालकी भारावून गेले शाळेच्या पहिल्या दिवसानिमित्त रंगीबेरंगी फुग्यांची आणि फुलांची आरास पाकळ्यांच्या पायघड्या आणि औक्षणाचं ताट घेऊन मुख्याध्यापिका अर्चनाताई कुलकर्णी यांनी मुलांचं मोठ्या उत्साहात स्वागत केलं सोबत सर्व शिक्षिका तसंच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती डोळ्यात असो आणि ओठावर हसो अशा संमिश्र भावना मनात घेऊन आपल्या आई हात धरून बाल विद्यार्थी शाळेत मोठ्या उत्साहात दाखल झाले मुख्याध्यापिका अर्चना अर्चनाताई कुलकर्णी यांच्या प्रेरणेनं शाळेत सामाजिक कार्यात आपलं महत्वाचं योगदान देणाऱ्या ज्या व्यक्ती आहेत त्यांची वेशभूषा मोठ्या गटातील मुलांनी केली होती यामध्ये पत्रकार सामाजिक कार्यकर्ते मानसशास्त्रज्ञ फॅशन डिझायनर आणि बालविकास अधिकारी यांचा समावेश होता बालकांच्या मनावर चांगल्या गोष्टी आणि चांगले संस्कार बिंबवण्यासाठी या सर्वांचं मोलाचं योगदान आहे अशा भावना यानिमित्त मुख्याध्यापिका अर्चनाताई कुलकर्णी यांनी व्यक्त केल्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ वैशाली पाटील यांनी केलं विद्यार्थ्यांच्या या अनोख्या स्वागतानं पालक चांगलेच भारावून गेले होते